2 महिन्यामध्ये 20 किलो वजन कमी करायचं आहे का? एका महिन्यामध्ये 10 किलो करायचं आहे का? की तुम्हाला फक्त 10 किलोच करायचं आहे, तुम्हाला 20 किलो करायचं की 25 किलो करायचं, हे तुमच्यावरती आहे, तुमच्या वजनावरती आहे. आणि जिम आवश्यकता नाही आहे, डायट घेणे अजिबात जरुरी नाही आहे, एक्सरसाइज काहीच आवश्यकता नाही आहे. सोपा उपाय आहे आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला झिरो खर्चाचा आजचा हा प्लॅन आहे. आणि काहीच याच्यामध्ये वेगळं करायचं नाही आहे, स्वतःसाठी वेळ अजिबातच काढायचा नाही आहे, काहीच करायचं नाही आहे. आणि इतका चांगला रिझल्ट आहे, जसं तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आला आहात तसाच रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही आज 18 वर्षाचे आहात का तुम्ही आज 60 वर्षाचे आहात, तुम्ही सर्वजण हा प्लॅन घेऊ शकता आरामात इझीमध्ये. तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला BP आहे, तुम्हाला छोटे मोठे हेल्थ इश्यू आहेत, तुम्हाला टायमावरती जेवण लागतं, तुम्हाला काय लागतं, तुम्ही देखील आरामात हा प्लॅन घेऊ शकता. इतक्या सोप्या पद्धतीने आजपर्यंत कुणी सांगितलं नसेल तुम्हाला की तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढायचा नाही, तुमच्यासाठी काही तुम्हाला वेगळं बनवायचंही नाही आहे. जे घरच्यांसाठी बनवतोय, रोज बनवतोय, भाजी, चपाती, डाळ, भात, भाकरी, नॉनव्हेज, व्हेज, जे पण काही बनवताय तेच तुम्हाला आज खायचं आहे. कार्ब्स याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त याच्यामध्ये काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते, ह्या तुम्हाला गोष्टी टाळायच्या आहेत तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटेल. पहिले येतं बाहेरचं जंक फूड. आता जंक फूडमध्ये तुम्हाला खूपच क्रेविंग होत असेल तर हप्त्यातनं तुम्ही एखाद्या वेळेस पाणीपुरी घेऊ शकता, ठीक आहे. पण बाकीच्या गोष्टी तुम्ही ते जंक फूडमध्ये सगळ्याच गोष्टी येतात, त्या तुम्हाला अजिबातच खायच्या नाही आहेत, अजिबातच नाही, जोपर्यंत तुमचं टार्गेट कंप्लीट होत नाही. 1 महिना आहे की 2 महिना आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही. आता खूप जण म्हणतात की आम्ही अजिबात स्ट्रेस घेत नाही, आम्ही फ्री राहतो, पण कुठे ना कुठे आपलं वजन वाढण्याचा अर्धा रिझन हेच असतं की आपण स्ट्रेस घेतो, छोट्या छोट्या गोष्टीवरनं घेतो, आपण चिडचिडपणा करतो किंवा आपल्या हेल्थवरूनच घेतो. शी मी किती जाडी आहे, मी कशी दिसते, हा पण एक स्ट्रेसच आहे. ह्या गोष्टी घ्यायच्याच नाही आहेत आपल्या माइंडमध्ये. एकदम बिनधास्त राहायचं आहे. वजन वाढत चाललंय, कमी होत चाललंय, त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही आहे. आपण आपलं काम करत राहायचं बॉडीवरती, ठीक आहे. ह्या 2 गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट आहे की पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसातनं 3 ते 4 लिटर पाणी हे प्यायचंच प्यायचं आहे. कसं प्यायचं आहे तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर 3 ते 4 लिटर पाणी ही झाली तिसरी गोष्ट. आणि चांगली झोप घेणं खूप आवश्यक आहे. चांगली झोप येत नाही का तुम्हाला, त्याच्यासाठी पण लास्टला व्हिडिओच्या मी एक उपाय सांगते, तुम्हाला खूप चांगली झोप लागणार आहे. तर चांगली झोप जर तुमची रात्रीची झालेली आहे तर तुमचं ॲटोमॅटिक फॅट वितळायला तुम्हाला मदत भेटते.
तर आता जास्त वेळ ना घालवते, ह्या गोष्टी सगळ्या आपण फॉलो करत चाललेलो आहेत आता. आणि आता आपण दिवसभराच्या रुटीनमध्ये काय काय करतोय ते बघूया. तर तुम्हाला सकाळी उठून नॉर्मली तुम्ही जसं उठता तसंच तुम्हाला उठायचंय. फक्त इथे उठल्या उठल्या लगेच जाते किचनमध्ये आणि चहा ठेवते, त्यापेक्षा तुम्ही इथे साधं कोमट किंवा गरम पाणी तुम्हाला जसं सहन होतंय तसं तुम्ही इथे प्यायचं आहे. चहा न घेता तुम्ही खाली पोटाने चहा घेतल्याने भलेही तुम्हाला तेवढ्यापुरतं फ्रेश वाटतं, पण ॲसिडिटी गॅसचा प्रॉब्लेम तुम्हाला चालू होतो. आता नसेल पण तो थोड्या दिवसांनी का हो पण चालू होतो. त्याच्यासाठी तुम्हाला इथे उठल्याबरोबर 1 ते 2 ग्लास पाणी बसून खाली बसून व्यवस्थित शांततेने 2-3 मिनटं बसायचं आणि पाणी पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही हलकी फुलकी वॉक वगैरे करू शकता. मी जसं की सांगितलं, जीम, एक्सरसाइज, डायट ह्या गोष्टी काहीच नाही करायच्या, तुम्ही नॉर्मली वॉक करून येऊ शकता. अर्धा तास करा, 15 मिनटं करा, 45 मिनटं करा, सकाळी वॉक करायचीच आहे. आता ही तुमचं रुटीन स्टार्ट झालं, पाणी पिऊन तुम्ही वॉक करून आलात. आता इथे तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला इथे चहा घ्यायची, आता क्रेविंग झालेली असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता चहा, पण इथे केव्हा घ्यायचं आहे तुम्हाला ब्रेकफास्टच्या टायमाला, जेव्हा तुम्ही आता नाश्ता करायला घेतलाय. आता घरच्यांसाठी तुम्ही पोहे बनवले आहेत का, तुम्ही इथे घरच्यांसाठी इडली डोसा बनवला आहे का, तुम्ही इथे घरच्यांसाठी काय बनवलंय. फक्त इथे जंक फूडमध्ये ऑइली पदार्थ येत नाहीयेत, म्हणजेच तुम्ही घरच्यांसाठी जर समोसा बनवला असेल, तुम्ही दुसरं काही अजून वेगळा पदार्थ बनवायचा ट्राय केला असेल घरात, तो खूप ऑइली आहे तर तो तुम्हाला टाळायचा आहे. बाकीचे नॉर्मल तुम्ही उपमा बनवलाय, तुम्ही शिरा बनवलाय, तुम्ही काय बनवलंय ते तुम्हाला इथे नॉर्मली घ्यायचं आहे. आता इडली डोसा ह्या गोष्टी बनवल्या असतील तर तुम्हाला याच्यामध्ये काय करायचं आहे की टेकून काहीच खायचं नाही, ठीक आहे. प्लेटमध्ये आपल्याला टेकून याच गोष्टी आहेत, हेच लिक्विड आहार आहे आजचा हा, तोच तुम्हाला कसा घ्यायचा आहे सांगायचा प्रयत्न करते की तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे ना तर तुम्हाला तुमच्या पोटामध्ये फक्त आणि फक्त लिक्विड जाऊ द्यायचं आहे तुम्हाला. आता ते कोणत्या याने जातंय ते तुम्हाला बघायचं आहे. तुम्ही इडली डोसा बनवलाय तर तुम्हाला वाटीमध्ये चटणी घेतली, तुम्ही सांबार घेतला तर टेकून नाही खायचंय ते, इडली पण आणि डोसा पण, एक एक्झाम्पल सांगते. तर तुम्ही इथे त्याच्यामध्ये जास्त चटणी जास्त सांबार ॲड करायचं आहे, मिक्स लिक्विड बनवायचं आहे त्याचं आणि ते तुम्हाला खायचं आहे, पिऊन घ्यायचं आहे. तुमचा हा ब्रेकफास्ट झाला. आता पोहे बनवले असतील तर मग कसं खायचं, तर तुम्ही पोह्यासोबत तुम्ही इथे ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक कॉफी घेऊ शकता. थोडे पोहे घेतल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यामध्ये दही वगैरे तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता, ठीक आहे. हा पण एक लिक्विड पदार्थ आपला ॲड होऊन जातो त्याच्यामध्ये. शिरा बनवला असेल तर पतला पतला शिरा बनवून तुम्ही तो लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही तो शिरा खाऊ शकता. साखरेचं प्रमाण त्याच्यामध्ये एकदम कमी करायचं आहे.
तुपाचा वापर थोडासा जास्त ठेवायचा. आता हा ब्रेकफास्ट इझीमध्ये झाला ना, सगळ्यांना बनवतोय तोच आपण खाल्ला. फक्त लक्षात काय ठेवलंय की मी लिक्विड बनवून खाल्लं, म्हणजेच कुचकारून खाल्लंय. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर टेकून नाही खाल्लंय मी, त्याच्यामध्ये बुडून नाही खाल्लंय, एकदम मिक्स करून खाल्लंय जे पण खाल्लंय ते. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे की मध्ये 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 पाणी पित राहायचंय. 4 लिटर पाणी प्यायचंय ना, तर मग आठवण ठेवायची. आता हा ब्रेकफास्ट झालाय माझा, आता मी इथे 2 ग्लास पाणी पिऊन घेते 15-20 मिनिटांनी. 10 वाजता मला आता ब्रेकफास्ट मस्त झालाय माझा, लिक्विड माझ्या पोटामध्ये गेलंय, तर मला फुल फील झालेलं आहे, तर मला 10 वाजता काहीच क्रेविंग नाही होते. तर इथे मी 2-3 ग्लास किंवा 2 ग्लास पाणी पिऊन घेते. खाली पोटाने अजिबातच राहायचं नाहीये. पहिलंच सांगते की खाली पोटाने जेवढं असं वाटतं, खूप जणांना वाटतं की मी खाली पोटाने राहील, काहीच नाही खाणार, हा मील स्किप करील, तो मील स्किप करील, त्याच्याने आपलं वेट लॉस होत नाही, उलटं वेट वाढतं. म्हणून खाली पोटाने राहायचं नाही. भूक लागले तुम्ही पाणी प्या, भूक लागले तुम्ही पाणी प्या, ताक घ्या, अशा गोष्टी तुम्ही इथे करू शकता. 10 वाजता तुम्ही पाणी वगैरे पिलं, म्हणजे असं दिवसातनं तुम्हाला पाणी जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही पित राहायचे. जेवणाच्या टायमामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला ही गोष्ट महिनाभर 2 महिने फॉलो करू शकता तुम्ही आरामात, काही याच्यामध्ये इश्यू नाही आहे, काही प्रॉब्लेम पण होणार नाही आहे. तर तुम्ही इथे दुपारच्या जेवणामध्ये घरच्यांसाठी काय बनवलंय आज? ज्वारीची भाकरी बनवले का, बाजरीची बनवले का, चपाती बनवले का, भात बनवलाय का, काय जे काही बनवलं असेल ते. आता याच्यासोबत तुम्ही सुकी भाजी केले. खूप जणांना दुपारच्या जेवणामध्ये सुकी भाजी असते किंवा चपात्या असतात नॉर्मल परिवारामध्ये, तर कुटुंबामध्ये. तर आपण आता भाजी चपातीच केले, तर मग आता मी इथे काय घेऊ लिक्विडमध्ये? तर बघा, तुम्ही जी पण भाजी बनवले ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे, ती घ्यायचीच आहे तुम्हाला, ठीक आहे. बटाट्याची अशा भाज्या, थोड्याशा बटाट्याची भाजी नाही घेतली तरी चालेलच. बाकीच्या तुम्ही इथे कोणत्याही भाज्या घ्या. आता तुम्ही इथे भेंडी घेतले तर तुम्हाला एक वाटी तुम्ही इथे भेंडी घेतली, एक्झाम्पल सांगते, एक वाटी भेंडी घेतली तुम्ही तर तुम्हाला भेंडीसोबत चपाती खायची आहे का, तर नाही. आता इथे लिक्विड आहार आहे ना, तर सोप्या पद्धतीने कसं करायचं आहे, तुम्ही इथे ताक घ्यायचं आहे एक प्लेट भरून, आणि एक चपाती घेताय की 2 चपात्या घेताय. 2 चपात्या घेत असाल तर त्या एकदम पेस्ट बनवायची, कुचकरायची एकदम ताकामध्ये. आता खूप जण ताक घेत नाहीत तर तुम्ही तिथे दुधाचा वापर करू शकता. दूधही घेत नाहीत तर मग तुम्ही डाळ वगैरे बनवून घ्यायची आहे. आता हे सोपे ऑप्शन देते ना म्हणून सांगते. तर तुम्ही जर भेंडी घेतली तर त्याच्यासोबत तुम्हाला भेंडी तर तुम्हाला खायचीच आहे, पण तुम्हाला चपाती आहे ना ती भेंडीला तोडून खायची नाही, म्हणजे भेंडीला घेऊन खायचं नाही आहे तुम्हाला. चपाती आहे ती ताकामध्ये किंवा दुधामध्ये कुचकारून घ्यायची आहे, त्याचं लिक्विड बनवायचं आहे आणि ते तुम्हाला खायचं आहे, साईडला तुम्हाला भेंडी खायची आहे. अशी तुम्ही कोणतीही भाजी करा. आता तुम्ही इथे नॉनव्हेज बनवताय, फ्राय बनवताय, मच्छी फ्राय बनवताय, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला साईडला थोडंसं रस्सा बनवायचा आहे किंवा सगळ्यांना फ्रायच केलं आहे तुम्ही, चिकन फ्राय केलं आहे, नॉनव्हेजमध्ये अंडा फ्राय केला आहे, तर तुम्ही ताकाचा किंवा दुधाचा वापर तुम्ही साईडला तुमच्या जेवणामध्ये करू शकता लिक्विडमध्ये. आणि इथे जर रस्सा केला तर मग तुम्हाला ताक दही घ्यायचं आवश्यकच नाही आहे. म्हणजे तुम्ही डाळ पालक केले, मेथी पालक, डाळ मेथी केली, असं समथिंग तुम्ही जे पण रश्श्याच्या भाज्या केल्यात ना, तर तिथे तुम्हाला ताकाचा आणि दुधाचा वापर करायची आवश्यकता नाही आहे. पण सुक्कं काय करताय तेव्हा तुम्ही ताक आणि दूध हे घ्यायचं आहे लिक्विड फॉर्ममध्ये बनवून. संध्याकाळचा आहार पण आपला तसाच ठेवायचा. आता 4 वाजता तुम्ही दुपारी जेवण केलंय, 4 वाजता तुम्हाला किंवा मध्ये मध्येही तुम्हाला भूक लागले तर तुम्ही इथे पाणी पित राहायचंय, ताक घेत राहायचं. एक ग्लास ताक घ्या, अर्धा ग्लास ताक घ्या, भूक लागले तुम्हाला. इथे तुम्ही 4 वाजता ग्रीन टी, सोपे सोपे आपले स्नॅक म्हणून तुम्ही काळे चणे, मखाणे किंवा ग्रीन टी हे तुम्ही 4 वाजता अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता स्नॅक्स म्हणून. आता इथे तुम्हाला मी तुम्हाला सांगायला विसरली की तुम्ही दुपारी जेवणाची सुरुवात कशी करायची आहे. तर तुम्हाला जेवायचं, आता सगळ्यांना जेवण वाढून घ्यायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही इथे 2 ग्लास हे घेऊ शकता. पहिले पाणी प्यायचं आहे, ठीक आहे. जेवायला सर्वांना वाढायच्या अगोदर तुम्ही 2 ग्लास पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि घरामध्ये तुम्ही सर्वांना सॅलड बनवलं आहे, त्याच्या सॅलड न घेता तुम्हाला इथे कोशिंबीर रायता बनवून घ्यायचा आहे. अद्रक, गाजर, कांदा, टोमॅटो जे पण काही तुम्ही सॅलडमध्ये घेतलेले ते तुमच्यासाठी बारीक चॉप करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही दही किंवा ताक ॲड करून ते तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्येच तुमच्या पोटामध्ये सॅलड हे गेलं पाहिजे. एवढं ह्या गोष्टीच थोड्याशा लक्षात ठेवायच्या, बाकी काही वेगळं करायचं काम नाही. आणि 4 वाजता सांगितलं तसं स्नॅक्समध्ये तुम्ही छोटा मोठा स्नॅक्स तुमची भूक मिटवू शकता. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला हेच करायचं आहे, जे पण घरामध्ये सगळ्यांना बनवताय तुम्ही सर्वांना तेच तुम्हाला खायचं आहे आणि तुम्ही काहीच वेगळं न करता देखील छान वेट लॉस करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही 9 वाजता जेवलात तर ठीकच आहे, 9च्या अगोदर जेवलात तर अजूनच बेटर आहे, पण तुम्ही 9च्या नंतर न जेवता थोडंसं लवकर जेवायचाच प्रयत्न करायचा. लिक्विड आहार असेल तरी देखील. आणि संध्याकाळचं पण तुम्हाला लक्षात एवढंच असलं पाहिजे की घरच्यांसाठी डाळ बनवताय का तुम्हाला डाळीचं प्रमाण जास्त घेऊन तुम्हाला चपाती भाताचं भाकरीचं प्रमाण कमी घेऊन जास्त लिक्विड बनवायचं आहे आणि ते पोट भरून तुम्हाला खायचं आहे. वेगळं बनवायचं नाही आहे, वेगळं टाईम द्यायचा नाही स्वतःला. फक्त काय करायचं तर काला मिक्स कुचकरून हे खायचं आहे, एवढंच करायचं आहे. आता सांगितलेल्या गोष्टी सगळ्या तुम्ही फॉलो केलेल्या आहेत, ठीक आहे. दिवसभरापासून तुम्ही टोटली तसंच तसंच करत आलेला आहेत आणि तुम्हाला पहिल्याच दिवसापासून चांगलं वाटणार आहे. तुमचं पोट याच्याने खूप साफ होतं. याच्याने काय होतं, आपलं लिक्विड आहार आपल्या पोटामध्ये जातोय ना, तर आपला मेटाबॉलिझम कितीही स्लो असू द्या तो फास्ट होतो. जर तुमची पाचनक्रिया फास्ट झाली तर तुमचं ॲटोमॅटिक वजन कमी होत जातं. आता इथे तुम्हाला तुमचं वजन कमी होत जातं ना, तर तुम्हाला इथे काय करायचं, सकाळी तुम्ही कशी सुरुवात केली होती, उठल्याबरोबर खाली पोटाने 2 ग्लास तुम्ही कोमट किंवा साधं पाणी पिलं होतं, गरम पाणी. तर इथे संध्याकाळी झोपायला जायच्या अगोदर 15 मिनिटांनी किंवा 10 मिनिटांनी अगोदर तुम्हाला तीच सुरुवात केली होती, तिथेच तुम्हाला एंड करायचं आहे. तुम्ही 1-1.5 ग्लास किंवा 1 ग्लास कोमट पाणी पिऊनच झोपायचं आहे. तर ह्याच गोष्टी तुम्ही करायच्या, काही वेगळं करायचं काम नाही. फक्त सकाळी तेवढं वॉक करून आलेला आहात आणि दिवसभर आपल्या खाण्यावरती तुम्ही या म्हणजेच खाण्यावरती कंट्रोलही म्हणू शकत नाही आपण याला, किंवा तुम्ही खाण्यामध्ये काही वेगळं तुमच्यासाठी रेसिपी बनवली असंही म्हणू शकत नाही आहे. फक्त जे काही बनवताय ते तुम्हाला घरामध्ये ते फक्त तुम्हाला लिक्विड बनवून घ्यायचं आहे, एवढीच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्ट्रेस या गोष्टी जसं सांगितलं त्या गोष्टीवरती पण फोकस ठेवा आणि बघा तुमचे कसा फॅट कमी होणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब पण करा चॅनलला कोणी पहिल्यांदा आला असेल तर, आणि लाईक पण करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. आणि करून बघा, प्रयत्न केल्याशिवाय चरबी वितळणारच नाही आहे, प्रयत्न केल्याशिवाय काहीच होत नाही आहे. मेहनत ही करावीच लागते, इथे मेहनतीचंही आवश्यकता नाही आहे तुम्हाला, फक्त तुम्ही खाताय तेच तुम्हाला बारीक करून खायचं आहे, बस एवढा सिम्पल फंडा आहे आणि हाच तुम्हाला फॉलो करायचा आहे. तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आवडला असेल. भेटूया परत छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.